शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 28/8/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत धनामेथी मार्केट नारायणगावची पाहण्यासाठी. तरी आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सर्व प्रकारच्या व्हिडिओ, त्यामध्ये शेती बाजारभावाच्या व्हिडिओ, सामाजिक राजकीय सर्व क्षेत्रातील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या व्ह्युअर्सचे मनापासून मी आभार मानतो. आपला प्रतिसाद हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून बाजारभावाची अचूक माहिती शेतकरी बांधवांना पर्यंत पोहोचेल. धन्यवाद.
1200, 1300, 1300, 11, 1400, 1500, 11, 1500, 1600, 1600, 1600,
कोथंबीर, कोथंबीर.
11, 60,
11, 51, 1700, 11, 51, 60, 1800, 11, 1900, 11, 2001, 11, 2100, 11, 2100, 11,
60, 11, 11, 11, 11,
कोथंबीर.
2151, 60, 2200, 11, 51, 2300, 2300, 11, 2500, 2500, काय शेकडा 20, 2600, 2700, 2800, 3001, 3001, 11, 3000 51, 3100, 11, 3200, 11, 3300, 11, 3400, 3400, 3400.
60, 11, 60, 11, 20, चला 20 20, 11, 11, 11, 60, 32, 33, 34.
ए बाबू, बाबू कोकणे जरा.
कोथंबीर, कोथंबीर.
ए एकच रे.
2000 माणसं.
ए एकच.
2500.
3011, 3011, 3011, 25, 51, 3060, 70, 3100, 11, 51, 3200, 11, 51, 3300, 11, 51, 3351, 3351, बाबू 500 किती? हा, 500, 501, 501, 501, 501, 501, 11, 511,
कोथंबीर. माल हलका आहे, माल हलका आहे.
अरे या ना मार्केटला.
25, 51, 600, 11, 700, 700, 701, 701, 701, 11, 751, 751, 751, 751, 751,
माल हलका आहे.
2600.
2700, 11, 3001, 11, 3100,
कोथंबीर.
11,
11, 3200, 11, 25, 3225,
धना.
30.
51, 60, 3300, 11, 3311, 3311, 51, 60, 33, 3400, 11, 25, 51, 60, 70, 3470, 80, 90, 3500, 3500, 3535, 3535, 3535 संतोष मुळे.
3535 रुपये बीट झालं.
1800, 18, 1900, 11, 2001, 11, 2200, 11, 2300, 23, 51, 60, 2400, 24, 2500, 25, 51, 2600, 11, 51, 51, 60, 2700, 2700, 27, 51, 51, 60, 2800, 2800, 2800, 51, 2900, 51, 51, 3001, 3001, 3001, 3001, 3001.
मेथी. 900 खाऊ.
संतोष चला 2500, चला.
मेथी.
2500, 2500, 2600, 2600, 11, 26 11, 51, 2700, 2700, 51, 51, 2800, 2800, 51, 2900, 2900, 2900, 2900. संतोष 700, 800, 800, 11, 51, 900, 11, 911, 911, 51, 1001, 1001, 1001, 1001, 11, 1011, 1011, 51, 51, 1101, 1101, 1101, 1101, 1101, 1101, 1101.
कोथंबीर. माल थोडा हलका आहे. हलका माल असल्यामुळे बीट कमी झालं.
कोकणे चला 2501, 2501, 11, 2600, 3001, 3301, 3301, 3500, 3500, 51, 4001, 4000, 4100, 4500, 4500, 4700, 4700, 4800, 4900, 4900, 5001, 100, 200, 300, 4, 500, 600, 600, 5 600, 700, 700, 800, 6100, 6100, 6100, 6100, 6100.
कोथंबीर. कोथंबीर.
एरंडे 2100, 2200, 2500, 11, 2600, 2700, 11, 51, 60, 60, 27, 60, 2800, 51, 60, 2900, 3001, 3100, 3200, 3300, 11, 33 11, 33 11, 33 11, 3400, 11, 3500, 35, 35, 35, 35, 35, 35, 35, 35, 35, 1001, 11, 4100, 11, 4200, 4500, 4600, 5001, 5001, 100, 100, 500, 200, 300, 400, 500, 600, 600, 5600, 700, 700, 5700, 800, 800, 900, 900, 5900, 6001, 100, 600, 200, 200, 300, 300, 600, 300, 400, 400, 6 400, 6 400.
मेथी. मेथी. कोथंबीर. कोथंबीर.
एरंडे चला चला चला. 500, 500 1, 11, 51, 600 1, 11, 611, 51, 51, 60, 660, 660, 660, 701, 25, 725, 725, 725, 725, 725, 725, बळी, 725, 725, 725, 725, एकच.
माल हलका आहे. कोथिंबीर. माल हलका आहे. माल हलका आहे. कोथिंबीर.
चला, 725, 725, 725, 51, 51, 60, 60, 760, 800, 51, 51, 851, 900, 51, 951, 951, 951, 951, 951.
माल हलका आहे. कोथिंबीर.
संतोष. चला, 700, 700, 711, 11, 711, 711, 51, 800, 800, 11, 900, 900, 51, 951, 951, 951, 951, 951.
कोथिंबीर.
ओके.
माल हलका होता. 951 रुपये बीट झाली.
500, 500, 700, 700, 11, 711, 711, 25, 725, 51, 811, 25, 25, 900, 900, 11, 911, 25, 925, 51, 60, 960, 1001, 1001, 1001, 25, 25, 51, 60, 60, 1060, 1060, 1060, 1060, 51, 1100, 11, 11, 1200, 1200, 11, 1, 1300, 1300, 13, 13, 13, 13, 13, 51, 51, 1400, 14, 1500, 15, 15, 15, 15, 51, 15, 51, 70, 15, 70, 15, 70, 80, 15, 80, 15, 80, 15, 80, 15, 80, 1600, 1600, 1600, 16, 16, 16, 16, 16, मुटके.
कोथिंबीर. कोथिंबीर. मेथी. बारीक पानाची आहे.
चला चला चला.